सेनगाव तालुक्यातील सापटगाव या ठिकाणी आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी भारतीय सैन्य दलाचे जवान पुंजाजी अवचार यांच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सापटगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच ज्योती वसंतराव अवचार, उपसरपंच पुष्पा झनकराव शिंदे, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव अवचार, ग्रामपंचायत सदस्य नाथराव जाधव, शिवाजीराव ओम अवचार, केशव अवचार, प्रदीप अवचार, भागवत गुलाबराव अवचार, रामेश्वर शिंदे, सुधीर शिंदे, ज्ञानबा अवचार, सेवक अशोक कांबळे, संजय अवचार, रोजगार सेवक संदीप अवचार, ऑपरेटर नारायण अवचार, अंगणवाडी सेविका वैशाली शिंदे, शिला अवचार, वसंतराव अवचार, राजू शिंदे, अशोक अवचार, संतोष अण्णा अवचार, शेषराव अवचार यांच्यासह विद्यार्थी, शिक्षकवृंद व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने भारतीय सैन्य दलातील जवान पुंजाजी अवचार व पत्रकार महादेव हरण आणि केशव अवचार यांचा सत्कार देखील करण्यात आला होता. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.